नमस्कार, खान्देश मसाला किचन या चॅनलवरती आपलं सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. मी इथे करणार आहे साबुदाण्याची मौसूद दाणेदार अशी खिचडी, त्यासोबतच कुरकुरीत खमंग असे साबुदाण्याचे वडे. त्यासाठी इथे 3 कप साबुदाणा 2 पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेला आहे. साबुदाणा इथे धुवून झालेला आहे. साबुदाणा आता पातेलीत काढून घ्यायचा आहे. इथे साबुदाणा भिजवताना पाण्याचा वापर जास्ती न करता साबुदाणा बुडेल एवढंच इथे पाणी मी वापरलेलं आहे. आता 7 ते 8 ताससाठी आपल्याला साबुदाणा झाकून ठेवून द्यायचा आहे. 7 ते 8 तासानंतर साबुदाणा इथे तुम्ही बघू शकता मोत्याप्रमाणे मस्त साबुदाणा इथे फुलून आलेला आहे आणि मऊ मऊ मोकळा सुद्धा आहे. साबुदाणा मऊसूत असा भिजून गेलेला आहे. यातला अर्धा साबुदाणा खिचडीसाठी वापरणार आहे. 1 कप एवढं शेंगदाण्याचं कूट इथे घालत आहे. अर्धा चमचा इथे सेंधव मीठ घालत आहे आणि हे सर्व आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आता गॅसवर कढई तापवून घेतलेली आहे. 1.5 पडी एवढं इथं तेल वापरलेलं आहे. तेल गरम झालं की इथे अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं तडतडलं की इथे 2 ते 3 ठेचून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तुम्ही कापून घेतलेल्या मिरच्यासुद्धा घालू शकता. फोडणी आता इथे छान परतून तयार झालेली आहे. आता यात भिजवलेला साबुदाणा घालायचा आहे. साबुदाणा घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला परतून हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. इथे साबुदाणा कढईला लागू नये म्हणून सतत आपल्याला साबुदाणा हलवत राहायचा आहे. साबुदाणा इथे बऱ्यापैकी परतून झालेला आहे. आता 2 मिनिटांसाठी फक्त झाकून आपल्याला वाफ करून घ्यायची आहे. 2 मिनिटांनंतर साबुदाणा आपल्याला परत परतून घ्यायचा आहे. मस्त असा साबुदाणा इथे शिजून गेलेला आहे. लिंबाचा रस घालायचा आहे. अर्धा चमचा साखर घातलेली आहे आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तयार आहे मऊ मोकळी अशी आपली साबुदाण्याची खिचडी.
उरलेला साबुदाणा आता वडे करण्यासाठी वापरणार आहे. त्यासाठी साबुदाणा मी प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. 3 बटाटे इथे उकडून घेतलेले आहेत. उकडून घेतलेले बटाटे थंड झाल्यावर इथे आपल्याला साबुदाण्यात मॅश करून मिक्स करून घ्यायचे आहेत.
बटाटा इथे
चांगला शिजलेला असावा. 1 कप भाजून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट घालत आहे. 1 चमचा इथे सेंधव मीठ घालत आहे. 1 चमचा इथे साखर घातलेली आहे. 1.5 चमचा इथे लिंबाचा रस घालत आहे. अर्धा चमचा इथे लाल तिखट घालत आहे. आता हे सर्व आपल्याला हाताने चुरून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बटाटा चांगला मॅश करायचा आहे. बटाटा चांगला मॅश केला की वडे तळताना तेलात फुटणार नाही. छान असं मिक्स करायचं आहे. ज्याप्रमाणे आपण कणकेचं पीठ मळतो त्याचप्रमाणे हे मळून याचा पण आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे आता साबुदाणे वडे करण्यासाठी हे सारण तयार आहे. इथे वडे करण्यासाठी हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. थोडंसं मी इथे सारण घेतलेलं आहे. व्यवस्थित याला टिक्कीप्रमाणे असं दाबून घ्यायचं आहे आणि ज्या प्रकारे आपण मेदूवड्याला शेप देतो त्याचप्रमाणे इथे शेप देऊन घ्यायचा आहे. तयार आहे आपला हा पहिला साबुदाणा वडा. याच प्रकारे मी दुसरे वडे पण तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही टिक्कीप्रमाणे शेप देऊन पण हे वडे तळू शकता. इथे सर्व वडे मी तयार करून घेतलेले आहेत. कढईत तेल गरम करून घेतलेलं आहे आणि इथे साबुदाणे वडे आता फ्राय करण्यासाठी टाकून घेत आहे. इथे साबुदाणा वडा हा पूर्ण तेलामध्ये बुडालेला असावा, जेणेकरून दोघं साईडने तो तळला जाईल आणि फुटणार नाही. तेल जास्त असलं की साबुदाणे वडे वरून पण मस्त फ्राय होतात आणि फुटत नाही. इथे हळूवारपणे साबुदाणा वडे परतून घ्यायचे आहेत. दोघं साईडने आलटून पालटून मस्त क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत.
इथे छानपैकी असे वडे तयार झालेले आहेत. वड्यांचा कलरसुद्धा किती छान आलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता साबुदाणा खिचडी किती मऊ आणि अशी मोकळी झालेली आहे. तयार आहे मऊ मोकळी साबुदाणा खिचडी आणि क्रिस्पी असे साबुदाणा वडे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.